उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल धुळ्यातून राजकीय मान्यवरांकडून शोक व्यक्त. धुळ्यात दक्ष पत्रकार संघ आणि आंबेडकरवादींकडून नामदार गिरीश महाजनांच्या पुतळ्याचं दहन. कल्पवृक्ष संस्थेने स्वीकारली आदिवासी विद्यार्थ्यांच्या क्लास व शैक्षणिक साहित्याची जबाबदारी. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेच्या शाळेत वार्षिक पारितोषिक वितरण. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचं बारामती येथे विमान अपघातात निधन झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रावर मोठी शोककळा पसरली. विशेषतः अजितदादांचा लाखोंच्या संख्येने असलेला चाहता वर्ग मोठ्या शोकसागरात बुडाला. सर्वच राजकीय पक्षांसह सामाजिक वर्तुळातून या दुःखद घटनेमुळे प्रचंड हळहळ व्यक्त झाली. विरोधकांना देखील आपल्या स्वभावाने आपलेसे करणारे अजितदादा सर्वांमध्येच मोठे लोकप्रिय होते. प्रशासनावर असलेली पकड, जनतेची कामे तात्काळ सोडविण्यावर भर, जातपात विरहित राजकारण ही अजितदादांच्या यशस्वी कारकिर्दीची बलस्थाने होती. अजितदादांच्या निधनाने देशासह राज्यभरात प्रचंड दुःखद प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. अजितदादांचे राज्यातील इतर जिल्ह्यांप्रमाणेच धुळे जिल्ह्यातील राजकीय मंडळींशी देखील खूप चांगले मैत्रीपूर्ण संबंध होते. धुळ्यातूनही अजितदादांना श्रद्धांजलीच्या अनेक प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. त्यातील राजकीय वर्तुळातील काही या ठळक प्रतिक्रिया.
ज्यावेळेस ही घटना आम्ही ऐकली, अजून विश्वास होत नाही की अशी घटना घडलेली आहे. महाराष्ट्रामधला एक उंच, कर्तव्यदक्ष, रोखठोक असणारे व्यक्तिमत्व कालच दुपारी बारा वाजेला ज्यांच्याबरोबर कॅबिनेटमध्ये अनेक विषयांसंदर्भात चर्चा घेतली, ज्यांनी भूमिका घेतली, माझा पणनचा विषय आणला त्यावेळेस त्यांनी आस्थाविकपणे शेतकऱ्यांचं सोयाबीन, तूर त्या सगळ्या विषयांची माहिती त्यांनी कॅबिनेटमध्ये घेतली. स्वतः ते त्यावर च चर्चाही संवादही करत होते. आणि आज सकाळी आम्ही रेल्वेतनं उतरल्यावर ही बातमी ऐकल्यानंतर मनाला विश्वास होत नाही की महाराष्ट्राची एवढी मोठी राजकीय सामाजिक हानी, एक काम करणारा करता नेता आपल्यातनं अचानकपणे निघून गेल्यामुळे अजून आम्ही सारेजण धक्क्यामध्ये आहेत. अनेकांना प्रेरणादायी होते, अनेकांचं जीवन त्यांच्यावर अवलंबून होते, अत्यंत टायमिंगला परफेक्ट होते आणि महाराष्ट्राची फार मोठी क्षती, कधी न भरून निघणारी फार मोठी हानी झाली. अजून देखील मनाला विश्वास होत नाही की दुर्दैवी घटना घडली. आजचा दिवस अत्यंत दुःखी.
आदरणीय अजितदादाचं आज ऐकून शॉक बसलं. एक असं विचारवंत नेता आणि पुढचं पाहणारा, महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा नेता आज आपल्यामध्ये राहिला नाही, याच्या सर्व महाराष्ट्रकरांना त्याचं दुःख आहे. आणि हे कसं होऊ शकतं, ईश्वरने कसं असं केलं, त्याचंही आम्हाला दुःख आहे. ते शिरपूरलाही दोन तीनदा आले, एकदम चांगलं विचाराची गोष्ट करतात आणि आम्हाला चांगलं मार्गदर्शन बी करत होते. आणि अशा नेत्याने आपल्यामधून जाणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठं दुःखाची गोष्ट आहे. ईश्वर त्यांच्या आत्माला शांती दो असं मी शिरपूरकराकडून प्रार्थना करतो.
अत्यंत दुःखदायी घटना एक या महाराष्ट्रात घडलेली आहे. एक उमदं व्यक्तिमत्व, ज्यांना पूर्ण राजकारणातलं, सरकारमधलं एक एक बारकाई माहिती होती, ज्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्राची प्रगती होत होती, असे एक नेतृत्व या ठिकाणी महाराष्ट्राने गमावलेलं आहे. फार दुःख होत आहे, कारण की कालच मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या दालनात दादांचा मी आशीर्वाद घेतलेला होता. कालच दादांशी दोन मिनिटाची चर्चाही मी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या दालनात केलेली होती. आज दिवस वाईट दिवस सकाळी उठतानाच तो आमच्या समोर आलेला आहे. दादांसारखा एक एक कार्यकर्त्याला नावाने ओळखणारे असे अजितदादा होते. रोखठोक बोलायचे, जे सत्य तेच बोलायचे, असे दादा आज आमच्यातनं चालले गेले.
नाही, बातमी ऐकली, दूरदर्शन टी व्हीवर पाहिली, पण डोळ्यांनी पाहिलं तरी मन काय विश्वास ठेवायला तयार नाही. महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे यांच्या अपघाती निधनानंतर तितकेच लोकप्रिय असलेले अजितदादांचं दुःखद निधन झालं, हे खरंच विश्वास बसणारी गोष्ट नाही. त्यांचा स्पष्ट वक्तेपणा, अधिकाऱ्यांवर असलेली पकड, प्रशासनामधलं त्यांचं दबदबा, या सर्व गोष्टी चिरकाल महाराष्ट्रात लक्षात राहतील. त्यांच्या कुटुंबाला आणि मुख्यतः शरद पवारांना हे दुःख.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि नेते सन्माननीय अजितदादा अत्यंत दुःखद प्रसंगामधून या ठिकाणी आपल्याला सोडून गेलेत. आज सकाळी ही बातमी कळली आणि अत्यंत धक्कादायक आणि संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी ही बातमी होती. ज्या दादांना अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रत्येक गोष्टीचं अत्यंत काटेकोर नियोजन करणारे दादा म्हणून ओळखलो आपण ओळखत होतो, अशा आपल्या दादांना अशा प्रसंगातून जावं लागेल याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. खरं तर ह्या बातमीने आम्ही सर्वजण खूप हादरलेलो आहेत. आम्ही, आमचे माझे संपूर्ण कुटुंब, आम्ही दादांच्या अत्यंत जवळचे आणि दादा हे प्रत्येकाला प्रेम देणारे व्यक्तिमत्व आणि त्यामुळे दादांनी अशी एक नाही तर लाखो कुटुंब ह्या महाराष्ट्रामध्ये जोडून ठेवलेली आहेत. मला तर कल्पनाच करवत नाही की दादांच्या जाण्यामुळे आज ज्या पद्धतीची ही घटना घडली आहे. संपूर्ण बारामती दादांवरती प्रेम करणारे त्यांचे असंख्य लाखो चाहते त्यांचं आणि पवार कुटुंब तर फार मोठ्या शोकामधून जात असेल. मला असं वाटतं की हा अत्यंत कठीण प्रसंग हा या महाराष्ट्राकरता आणि ह्या पवार कुटुंबाकरता आलेला आहे. मी परमेश्वराला एकच प्रार्थना करेल की हे प्रचंड मोठं दुःख सहन करण्याची शक्ती त्या ठिकाणी या कुटुंबामध्ये निर्माण करो. दादांची.
खरं तर आजचा दिवस हा राज्यासाठी, संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी अत्यंत काळा दिवस मानला जाईल, कारण की एक शाहू फुले आंबेडकर या विचारावर चालणारा आणि राज्याचा व राज्याच्या जनतेसाठी अहोरात्र झटणारा एक कोहिनूर हिरा हरपलेला आहे आणि महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. आज दादांचा जर मृत्यू झाला, दुर्दैवी मृत्यू झाला, तरी पण आम्ही अशा मानतो की दादांचे जे विचार आहे ते राज्याची जनता कधीच विचारणार विसरणार नाही. आणि <clears throat> आम्ही भगवान चरणी, ईश्वर चरणी प्रार्थना करतो, ईश्वर त्यांच्या आत्मेला शांती देवो आणि आम्ही त्यांचे विचार पुढे नेऊन संपूर्ण राज्यभरात पसरवण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
नमस्कार. काल अजितदादांचं अपघाती निधन झालं आणि अवघा महाराष्ट्र हळहळला. प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आले. आज आपण पाहिलं त्यांचा अंत्यविधी होत असताना लाखो लोकांची गर्दी त्या ठिकाणी जमा झालेली, हजारो लोक धाय मोकलून रडत होते. त्याच्यामध्ये महिला होत्या, त्याच्यामध्ये पुरुष होते, त्याच्यामध्ये त्यांचे नेते होते, मंत्री होते. अक्षरशः लहान मुलासारखे ओक्साबोक्शी रडू लागले, की त्यांचा सर्वांचा दादा हा आता त्यांना दिसणार नव्हता. काम करणारा माणूस म्हणजे ज्यांची ख्याती होती, आता त्या लोकांनी कोणाकडे बघायचं हे ते कावरे बावरे होऊन ते रडत होते. दादांची काम करण्याची पद्धत आम्ही एक अनुभव मला एकाने सांगितला, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता, त्यांचं एक आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात काहीतरी काम होतं आणि त्या कामावर अधिकारी सही करत नव्हते आणि मग त्यांनी ते दादाकडे गेले की दादा हे असं असं माझं प्रकरण हे अडवून ठेवलेलं आहे. दादांनी ते पाहिलं, सकाळी सहा वाजता बोललं होतं, ते सकाळी सहा वाजताच बोलवायचे, त्या ठिकाणी दरबार भरायचा, ज्याचं काम होणार असेल त्याला हो म्हणायचं, ज्याचं होणार नसेल त्याला नाही म्हणायचं. आणि एकदा का त्यांनी हो म्हटलं तर त्या कामाच्या मागे त्यांची पूर्ण ताकद, एकतर त्यांची प्रशासनावर जबरदस्त पकड होती, प्रशासन त्यांना थरथर करत असे, काळ त्यांच्या त्यांच्यावर घाला घातला. एकतर एक काही दिवसापूर्वी त्यांनी असं सांगितलं होतं की आपल्या काकांना म्हणजे शरद पवार साहेबांना की आता आम्हाला करू द्या, तुम्ही तुम्ही थोडं थांबलं पाहिजे. परंतु पहा, नियतीनेचा फेरा कसा असतो, नियतीने त्यांना थांबवून टाकलं. फार वाईट घटना घडली. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने नाशिक येथे मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणादरम्यान भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख न केल्यामुळे नाशिक येथील वनविभागाच्या कर्मचारी असलेल्या माधवी जाधव यांनी तात्काळ त्यांच्या भाषणावर आक्षेप घेतला. मंत्री गिरीश महाजन यांनी बाबासाहेबांचं नाव पुसण्याचा प्रयत्न केला असे म्हणत गिरीश महाजन यांनी माफी मागावी अशी मागणी केल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील दक्ष पत्रकार संघ आणि आंबेडकरवादी संघटनांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकासमोर मंत्री गिरीश महाजन यांच्या पुतळ्याचं दहन केलं. तसेच गिरीश महाजन यांचा धिक्कार असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापू बागुल यांनी बोलताना सांगितलं की मंत्री गिरीश महाजन यांनी जाणून बुजून बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं नाही. आमची भगिनी भीमकन्या माधवी जाधव हिने जे धाडस दाखविलं त्याला आम्ही सलाम करतो आणि आमच्या या बहिणीच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे आहोत अशी भूमिका घेत मंत्री गिरीश महाजन यांचा जाहीर निषेध यावेळी करण्यात आला.
यावेळी दक्ष पत्रकार संघाचे पदाधिकारी तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात, बहुजन समाज पार्टीचे नाशिक विभाग प्रभारी राज चव्हाण, जिल्हाध्यक्ष भैया पारेराव, आकाश एलेकर, आरती सोनवणे यांच्यासह आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताला संविधान सुपूर्द केलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून हा संपूर्ण भारत देश आज जगामध्ये चाललेला आहे. भारत देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून पंच्याऐंशी टक्के लोक ह्या ठिकाणी S C, S T, N T, V J N T आणि ओ बी सी ह्या महिला असतील, त्याच पद्धतीने पुरुष असतील, या सर्वांना या ठिकाणी समान अधिकार देण्याचं कार्य भारतीय संविधानाच्या माध्यमातून झालं. परंतु आज नाशिकमध्ये पालकमंत्री गिरीश महाजन हे प्रजासत्ताक दिनी ज्यावेळेस गेले त्यावेळेस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांनी या ठिकाणी नाव घेतलं नाही. त्या ठिकाणी माझी भीमकन्या माधवी जाधव यांनी त्या ठिकाणी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गिरीश महाजन यांनी या ठिकाणी नाव घेतलेलं नाही, आमचा आम्ही त्यांचा धिक्कार करतो आणि ती न्यूज संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे. आम्हाला असं वाटतं की गिरीश महाजन यांनी ज्या पद्धतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव प्रजासत्ताक दिनी घेतलं नाही, हे जाणून बुजून घेतलेलं नाही असा आमचा आरोप आहे. कारण की गांधीजींचा जो खून झाला तो गोडसेने खून केला आणि गा गोडसेने त्या ठिकाणी हिरवी चादर पांघरलेली होती की जेणेकरून या देशामध्ये हिंदू मुस्लिम दंगल घटली गेली पाहिजे होती. मग मला असं वाटतं आजचा गोडसे हा का, कारण की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी नाव न घेणं म्हणजेच या ठिकाणी बीजेपीचा हा गोडसे या ठिकाणी आम्ही त्याचा धिक्कार करतो, धिक्कार करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्रीमती सीताबाई शंकर माळी हायस्कूल, कैलासवासी पार्वतीबाई महादेव तिजारे प्राथमिक विद्यालय तसेच कैलासवासी जयाराम तुळशीराम भदाने बालमंदिर देवपूर येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला नगरसेवक सुभाष जगताप, नगरसेवक ललित माळी, आकाश परदेशी, नगरसेविका डॉक्टर निशा महाजन, मिलन परदेशी, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भिला महाजन, शिवमूर्ती खलाने, भटू खलाने, उदय महाजन, शोभाताई वाघ, सुदर्शन माळी यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैक्षणिक, क्रीडा व विविध कलागुणांमध्ये उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
तर्फे बक्षीस वितरण समारंभ घेतला आहे आणि या अण्णासाहेब जे चार नगरसेवक निवडून आले त्यांचा या ठिकाणी आपण संस्थेमार्फत आणि शाळेमार्फत त्यांचं अभिनंदन करण्यासाठी त्यांचा सत्कार आपण केला त्या ठिकाणी, त्यांना मार्गदर्शन आपण त्या ठिकाणी केलं. हे नगरसेवक एक दोन तीन वार्डाचा चांगल्या प्रकारे विकास करतील अशा प्रकारची आशा आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्या ठिकाणी आज आपण बक्षिसं घेतली, हे बक्षिसं तुम्हाला अभ्यास करण्याची प्रेरणा देतील. भावी जीवनामध्ये तुम्ही काय बनायचं आहे याचा विचार सर्वांनी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. प्रयत्न आणि अभ्यास याच्या जीवावर आपल्याला यश मिळतं. ज्या विद्यार्थ्यांनी मनापासून अभ्यास केला आणि प्रयत्न केले त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षिसं मिळाली. बक्षीस घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्याचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आहे, त्यांचे आभार या ठिकाणी मानतो आहे. कारण विद्यार्थी घडवणं हे मोठं पुण्याचं काम असतं आणि आपल्या संस्थेतर्फे आणि शाळेतर्फे हे पुण्यकार्य अण्णासाहेबाच्या प्रेरणेने आपण करतो आहोत आणि करत राहू.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गोंदूर यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत एक मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण दाजमल वाघ आणि कार्याध्यक्ष भीमराव धनसिंग मोरे यांच्या संकल्पनेतून आदिवासी वस्तीमधील विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल व शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. गेल्या महिनाभरापासून संस्थेचे कार्याध्यक्ष भीमराव मोरे यांनी आपल्या राहत्या घरी वस आदिवासी वस्तीतील मुलांसाठी फ्री ऑफ कॉस्ट मोफत क्लासेस सुरू केले आहेत. या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असून मुलांची उपस्थिती दिवसेंदिवस वाढत आहे. कार्यक्रमादरम्यान संस्थापक अध्यक्ष प्रवीण वाघ यांनी विद्यार्थ्यांना साहित्य देऊन त्यांना दररोज शाळा आणि क्लासला जाण्याचं आवाहन केलं. मुलांशी संवाद साधताना त्यांनी त्यांच्या भविष्यातील ध्येयाबद्दल विचारलं असता मुलांनी डॉक्टर, इंजिनियर, पोलीस होण्याचं स्वप्न बोलून दाखविलं. मुलांची ही जिद्द पाहून प्रवीण वाघ यांनी या विद्यार्थ्यांच्या क्लासेसचा आणि त्यांना लागणाऱ्या सर्व शैक्षणिक साहित्याचा खर्च उचलण्याची जबाबदारी स्वीकारली. या स्तुत्य उपक्रमाप्रसंगी अशोक वाघ, मोहन पवार, विकास वाघ, आकाश वाघ, निलेश वाघ, दीपक वाघ, विजय वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी भीमराव मोरे व संस्थेच्या या विशेष कार्याचं कौतुक केलं. दुर्गम भागातील आणि आदिवासी वस्तीवरील मागासवर्गीय विद्यार्थी शिकले पाहिजेत आणि प्रगत झाले पाहिजेत या भावनेतून संस्थेची पुढील वाटचाल सुरू राहणार आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.